नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
सोनहिरा कारखान्याकडून ३३०० रुपयांपेक्षा जादा दराची ग्वाही. आमदार डॉक्टर विश्वजित कदम. कारखान्याच्या 26व्या गळीत हंगामास शुभारंभ. दुष्काळी भागाच्या विकासासाठी आणि कडेगाव तालुक्याच्या जनतेच्या विकासाचं स्वप्न पूर्ण करणाऱ्या दिवंगत नेते डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांच्या नावाने उभा असलेला डॉक्टर पतंगराव कदम सोनहिरा सहकारी साखर कारखाना आज देशातील सर्वोत्तम साखर कारखान्यांपैकी एक ठरलाय. शेतकऱ्यांना उच्चांकी दर देण्याची परंपरा कायम ठेवत चालू गळीत हंगामात 13 लाख मेट्रिक टनापेक्षा जास्त गाळप झाल्यास कारखाना प्रतिटन ३३०० रुपयांपेक्षा जादा ऊस दर देईल, अशी ग्वाही आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी दिली आहे. कारखान्याच्या 2025 ते 26व्या गळीत हंगामाचा शुभारंभ वांगी येथे कारखान्याचे अध्यक्ष माजी आमदार मोहनराव कदम, आमदार डॉक्टर विश्वजित कदम, त्यांच्या पत्नी स्वप्नाली कदम यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी खासदार विशाल पाटील, उपाध्यक्ष दिलीपराव सूर्यवंशी, संचालक रघुनाथ कदम, डॉक्टर शांताराम कदम, रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड, डॉक्टर जितेश कदम, संचालक दीपक भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. शेतकऱ्यांना उच्चांकी दर आणि कामगारांना पगारवाढ देण्याचा निर्णय डॉक्टर कदम यांनी जाहीर केला. कारखान्याच्या प्रगतीत कामगारांचंही मोठं योगदान असल्याचं नमूद करत सर्व कामगारांना 10% पगारवाढ लागू करण्याचा निर्णय घेतल्याचं डॉक्टर कदम यांनी जाहीर केलं. ते पुढे म्हणाले, कारखाना या हंगामात 14 लाख टन ऊसाचे गाळप करण्याचं उद्दिष्ट ठेवत असून साखर उत्पादनासोबत विविध उपपदार्थ निर्मिती प्रकल्पही यशस्वीपणे चालवले जात आहेत. सोनहिरा कारखान्याने महापूर, दुष्काळ यांसारख्या संकटांच्या काळातही समाजाप्रती बांधिलकी जपत सढळ हाताने मदत केली आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी आपला ऊस सोनहिरा कारखान्याकडे पाठवावा. यावेळी खासदार विशाल पाटील म्हणाले, डॉक्टर पतंगराव कदम यांनी दूरदृष्टी ठेवून दुष्काळी भागासाठी साखर कारखाना उभारला आणि सिंचन योजनांच्या माध्यमातून पाणी आणलं. त्याच परिणामस्वरूप आज जिल्ह्यात सर्वाधिक ऊस उत्पादन करणारा तालुका म्हणजेच कडेगाव तालुका ठरलाय. प्रास्ताविक कार्यकारी संचालक SF Kadam यांनी केले. यावेळी भीमराव मोहिते, बापूसाहेब पाटील, PC Jadhav, Tanaji Shinde, Malan Mohite, sarpanch Santosh Karande, Indrajit Salunke, Sunil Patil आदी जण मान्यवर उपस्थित होते. Special report, power marathi news. आपला जिल्हा, आपली power, power marathi news network. एकच नजर, चौफेर खबर.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा, आपली पॉवर, power marathi news. एकच नजर, चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.